नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग भाग दोनशे नऊ आणि दोनशे दहा. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, जे मर्यादित असते जे मर्यादित असते त्यालाच पूर्णत्व द्यायचे असते आणि जे अमर्याद असते ते तसेच पूर्ण असते. तुम्ही पूर्ण आहात, पण ते तुम्हाला फक्त माहीत नाही एवढेच. ते माहीत होताच अनेक आश्चर्यकारक गोष्टी ह्या स्पष्ट होतील. तुम्हाला जे पाहिजे ते अगोदरच असणेपणाच्या रूपात तुमच्याकडे आधीचेच आहे. तुम्ही फक्त त्याकडे संशयरहित दृष्टीने, आदराने, प्रेमाने असेच पाहिले पाहिजे. स्वतःबद्दलचा तिटकारा आणि अविश्वास, शंकाकुल वृत्ती ह्यात मुळात घोडचुकाच आहेत. आपले असणे हेच मुळात परमप्रेमास्पद आहे. तेच स्वप्रेम पूर्णपणे भोगा. परमप्रेमास्पद म्हणजे आपण नसावे असे कधीच कुणाला वाटत नाही, इतका त्याचा साधा आणि सरळ अर्थ आहे. असो, मग दुःखापासून दूर पळणे, सुखाचा शोध घेणे हे पण निरर्थकच ठरेल. स्वतःची अनंतता आणि शाश्वतता ओळखा. ती कुठून आणलेली आणलेली नाही ती कुठून आणलेली नाही हे लक्षात घ्या. ती अवांछित म्हणून मिळालेलीच आहे. श्री निसर्गदत्त महाराज म्हणत, तुमचा तथाकथित मनशांतीचा शोध हा कधीच संपणार नाही, कारण मन शांत झाले अशी गोष्ट कधीच घडली नाही. थोडा वेळ मोकळे मोकळे वाटत असेल इतकेच. म्हणून त्यामुळे मन शांत झाले, स्थिर झाले अशी कोणतीच गोष्ट घडली नाही. अहो, मन म्हणजेच खळबळ आणि खळबळ म्हणजेच मन. बारकाईने पहा, तुम्ही म्हणजेच विचाराचे काहूर. तुम्ही केवळ विचारांनी गजबजलेले असे तुम्हीच आहात. केव्हा तरी औषधाला विचार शांत होतात, पण ते तेवढ्यापुरते. शांत केलेले मन कधीच शांत राहत नाही. शांत केलेले मन कधीच शांत राहत नाही. ज्याला मन शांत करायचे आहे तो स्वतः शांत आहे काय? कारण मन म्हणजे विचार. ज्याला आपले मन शांत करायचे आहे तो कोण आहे?
म्हणजेच विचारालाच विचारांना शांत करायचे आहे एक विचारक म्हणून, असेच ना? म्हणजे ज्या विचाराला स्वतःला विचारक म्हणून मिरवून इतर विचारांना शांत करायचे आहे, तो विचार म्हणून स्वतःला मिरवणारा विचार खरोखरच शांत आहे काय? म्हणजे एक विचार दुसऱ्या विचाराला शांत करायच्या प्रयत्नात आहे. तुम्हाला यातील अंतर्विरोध दिसत नाही का? कारण जी गोष्ट मूलतः अस्वस्थ असते ती शांत असूच शकत नाही. व्यक्ती म्हणून जे काही आहे ते सदैव कल्पना निर्मितच आहे. जे तुम्ही नाही ते स्वतःला तुम्ही समजता, म्हणजे केवळ तशी कल्पनाच करता व मग त्या कल्पनेतच बद्ध होता. व्यक्ती ही स्वतंत्र व वेगळी अशी गोष्ट नाही. व्यक्त म्हणून जे आहे तेच आपले यथार्थ रूप न जाणल्यामुळे व्यक्ती होते. म्हणून व्यक्ती हे केवळ एक मानसिक चित्र आहे, पण ते मिथ्या असूनही दृढ समजुतीमुळे सत्य मानण्यात येते. अशा मिथ्याला केंद्रभागी ठेवून तुम्ही खरी शांती मिळवू पाहता व कधीकधी शांती मिळाली असेही म्हणता. पण अशी शांती फारच ठिसूळ असते. अगदी अल्प कारणाने या अशा शांतीचा डोलारा कधीही कोसळू शकतो. अशी शांती म्हणजे केवळ अस्वस्थतेचा अभाव अशीच असते. शांती हे नाव अशा शांतीला शोभत पण नाही. खरी शांती मात्र कधीच ढळत नाही आणि अशी न ढळणारी शांती तर प्रयत्न करून मुळीच मिळत नाही. उलट प्रयत्न केला तर अशांती आणि अस्वस्थता आणि विषादग्रस्तता हीच माथी येते. स्वला शांत करण्याची जरुरी नाही, गरज पण नाही. तो स्वतः शांत आहे. शांतिमय नाही, शांत आहे. मुळात आपण एक संघच आहोत. आपण एकाच क्षणी शांतीसाठी प्रयत्न करणारे आहोत व स्वतः अशांत पण आहोत. आपण एकाच क्षणी विचारावर नियंत्रण करणारे आहोत व स्वतःच अनियंत्रित असे विचार पण आहोत. आपण एकाच क्षणी भयापासून मुक्ती व्हावी म्हणणारे आहोत आणि त्याच क्षणी भयंकर भयभीत असे झालेले पण आहोत. हे असे विभाजन मुळातच नाही. आपण एकसंघ आहोत, घनदाट आहोत. हे विभाजन आपल्याला आयुष्यभराकरता संकटात लोटते. भाग दोनशे दहा.
एखाद्या दिवशी शरीर फारच अस्वस्थ असते, अशक्तपणा, थकवा यामुळे बरे वाटत नाही. दुसऱ्या दिवशी शरीर ठीकठाक होते आणि आपण म्हणतो, हां आता मला ठीक वाटते, बरे वाटते. म्हणजे एखाद्या दिवशी तुम्ही शरीराच्या काळजीत असता, दुःखी असता, लगेच दुसऱ्या दिवशी तुम्हाला छान वाटते, बरे वाटते, म्हणून आनंदित होता, सुखी असता. श्री महाराज विचारतात, एका दिवशी सुखी आणि दुसऱ्या दिवशी दुःखी असे कोण होते? ही बदलती स्थिती कुणाच्या लक्षात येते? ही स्थिती जो जाणतो त्या जाणत्याला कोण जाणते? आपण पटकन म्हणतो मन जाणते, पण मनाचा तर काही भरोसाच नसतो. त्याला स्वतःचीच अशी सत्यता नाही, त्याला सातत्य नाही. ते पुन्हा पुन्हा खंडित होते, झोपेत खंडित होते, मूर्छित मूर्छेत खंडित होते, बेशुद्धीत खंडित होते, अनवधान असले तिथे खंडित होते. मग अशा या त्रुटीत मनाला, खंडित मनाला जोडणारे, त्यात अखंडत्वाचा भास निर्माण करणारे, त्याला सत्यत्व आणि सातत्य देणारे काहीतरी असलेच पाहिजे. आपल्या जाणीवेत मी असा जो सत्यत्व आणि सातत्याचा वेश पांघरून भरीव व्यक्तिमत्वाचा अनुभव आहे, तो केवळ स्मृती व कल्पना अशा बेभरवशाच्या गोष्टीचाच बनलेला असल्यामुळे तो पण ते काहीतरी असल्याचा संभव नाही. मन हे नाही ते नाही असे जे समजले, ते समजणे ज्यामुळे शक्य झाले, ते जे अगोदरचे असणे पण आहे, तेच त्रुटीत मनाला, खंडित मनाला त्रुटीत म्हणून जाणते व त्यात अखंडत्वाच्या भास त्यात अखंडत्वाच्या भासाला व अखंडत्वाचा भास आहे असे जाणणारे हा जो अगोदरपणाने असणेपणा जो आहो तो आपणच आहोत. ह्या अशा भावाला जर चिटकून राहण्याचे महत्त्व कळले तर ती महत्त्व करणारी बुद्धीच आपल्याला स्वयंभू प्रकाशाने भरलेली वाटेल, हे पण सहज लक्षात येईल. हाच आपला प्रकाशत्वाने राहणे आणि कुठ कोणाच्याही प्रकाशत्वाने प्रकाशित न होणे हा आपला मूळचा स्वभाव आहे. हा स्वभाव लक्षात आला की पूर्वीचे नंतरचे असे काहीच राहणार नाही व तुम्ही अपूर्व अशा स्वरूप ज्ञानामध्ये अविचलपणे ठामपणे स्थिर आहात हे कळेल. म्हणून अशा मूळच्या स्थिरत्वात, अविचलत्वात, अभेदात्मक स्थितीत असाल तेथेच असा, हेच आहे अध्यात्म. इथे एक शंका महाराजांना विचारण्यात आली की हीच ती स्थिती हे मला कसे ओळखता येईल? श्री महाराज म्हणाले, सोपं आहे. तुमच्या सध्या जी भीती, काळजी, ताणतणाव आहेत ते मुळीच राहणार नाहीत. सतत धोक्यांनी भरलेल्या शाश्वत नसलेल्या जगात तुम्ही मात्र निर्भयतेने आनंदात राहाल. आपल्या देहात आपल्या नकळत अनेक धोक्याचे प्रसंग येत आहेत. श्वासप्रश्वासांचा प्रश्न, रक्ताभिसरणाचा प्रश्न, ब्रेन हॅमरेज, स्मृतिभ्रंश इतक्या अशा अशाश्वत परिस्थितीही परिस्थितीही परिस्थितीतही आपले आपल्या देहाशी ममत्वाचे नाते असते, ते तुटत नाही. अशा या देहात वावरताना याला माझा देह म्हणणे याची आपल्याला मुळीच भीती वाटत नाही. आपण म्हणजे अज्ञान, अंधकार, अनिश्चितता, आक्रमणे, हल्ले अशा धोक्यांनी भरलेल्या जगात निर्भयतेने कसे राहता येईल म्हणून विचाराल तर जसे आपण या सर्व गोष्टी माहीत असूनही आपण आपल्या देहाला माझा देह म्हणून मिरवतोच ना, तसेच आता अखिल विश्वच आपला देह म्हणून निर्भयपणे राहा म्हणजे झाले. फार फार तर तुम्हाला दोन देह असे समजा, एक व्यक्तिगत आणि दुसरा वैश्विक. व्यक्तिगत देह येतो आणि जातो, वैश्विक देह मात्र निरंतर राहतो. अखिल वैश्विक निर्मिती हा तुमचा वैश्विक देह आहे. व्यक्तिगत देहाच्या आसक्तीमुळे आपल्याला इतके अंध बनवले आहे की आपल्या वैश्विक देहाचा आपल्याला विसर जणू पडला आहे. हा अंधपणा आपण होऊन जाणार नाही, तो मोठ्या कौशल्याने घालवावा लागेल. जेव्हा सर्व आपपर भावना आत्मस्वरूप जाणल्यामुळे मिथ्या होतील तेव्हा कळेल की जे काही होते जाते ते सर्व अगदी बरोबर आहे, त्यात अजिबात चूक नाही. त्यामुळे नाराज किंवा चिंता करण्याचे काही कारणच नाही. अशा निष्पाप अवस्थेत आपण जेव्हा येऊ तेव्हा व्यक्तिगत आणि वैश्विक देहातील भेद हा मुळात नव्हताच अशीच तुमची खात्री होईल.